एक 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 व्यक्ती आला, त्याचा फोन आला.
नाही, ते म्हणजे कट करा आता, ते कट करा, करा.
एकच मिनिट हा, एक मिनिट. हो, या भारत का, या लवकर. एक मिनिट. तुमच्यासाठी
जरा इकडे इकडे.
पाणी नाही तर मतदान नाही.
पाणी नाही तर
पाणी नाही तर मतदान नाही. पाणी नाही तर
अग्रंदोगाला पाणी, अग्रंदोगाला पाणी. No water, no water.
एक मिनिट, बोलत राहा साहेब, बोलत राहा.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. एक तर आग्रंदोगाला पाणी द्या, नाहीतर या आग्रंदोगाच्या नागरिकांना मरण्याची परवानगी द्या, अन्यथा आग्रंदोगाच्या सर्व नागरिकांना कर्नाटकमध्ये जाण्याची परवानगी द्या. म्हैसाळ योजना गेली 4 महिने चालू. पंच, उपसरपंच यांना प्रशासनाने 26 जुलैला, सॉरी, 26 एप्रिलला पाणी देणार असं आम्हाला एक पत्र लिहून दिलं. 26 एप्रिलपर्यंत पाणी दोघांच्या बाजूला असणाऱ्या करोली, म्हैसाळ, कवठेमहांकाळ, रांजणी, आलकुड, नवे नवे तर आग्रंदोगाच्या वरती असणाऱ्या विठरायच्या वाडीपर्यंत दोन दोन तीन तीन वेळा बंधारे भरले जातात. पाणी, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. आग्रंदोगावचे नागरिक उपोषणाला बसले, पण काय झालं? एक आश्वासनाचं पत्र मिळालं, पाणी सोडलं गेलं, पण आग्रंदोगाच्या बंधाऱ्यात आलं का? तर या तालुक्यांना सोडून पाणी म्हैसाळ योजनेचं पाणी तासगावमध्ये जातं, पण कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रणी नदीवरती असणारे आग्रंदोगाव गाव का वंचित हक्काचं? आग्रंदोगावला पाणी, आग्रंदोगावला पाणी, आग्रंदोगावला पाणी. पाणी नाही तर हक्काचं. आग्रंदोगावला पाणी, आग्रंदोगावला पाणी. पाणी नाही तर, पाणी नाही तर.
Sir, sarpanch Saheb.
Collector होते.
No water, no vote.
मतदान आमच्या हक्काचं.
बोला साहेब, बोला.
मराठीत द्या, मराठीत द्या, चालू द्या.
घोषणा द्या की.
आग्रंदोगाला पाणी, आग्रंदोगाला पाणी.
मतदान नाही.
पाणी नाही तर, पाणी नाही तर आग्रंदोगाला पाणी, पाणी आमच्या हक्काचं. आग्रंदोगाला पाणी, आग्रंदोगाला.
काटा आहे पटकन, काटा द्यावा, काटा द्यावा.
ही पाणी आता आमच्या बॉर्डरवरच उतरते बघ, महाराष्ट्र बॉर्डरवर आमच्या शेजारीच उतरते आता इकडे पाणी खाली. हा? भारत पाटाचा.
साहेब या, बोला, पाणी नाही बोला, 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 तुम्ही घोषणा द्या.
बोला दादा. कर्नाटकचं पाणी इथं आमच्या गावाजवळ अर्धा किलोमीटरवर खाली उतरतं इथं. त्यामुळे आम्हाला इकडे कर्नाटकात जायला काय हरकत नाही. पाणी आम्हाला भरपूर होईल कर्नाटकचं आलो गेलो तर आम्हाला. महाराष्ट्रातलं काय पाणी आम्हाला काय हे सोडत नाहीत पुढारी.
बोला तुम्ही, बोला, बोला तुम्ही.
मी शिवदास भोसले, सरपंच, ग्रामपंचायत आग्रंदोगाव. गेली 4 महिने झालं म्हैसाळ योजनेचं पाणी चालू आहे सांगली जिल्ह्यातील मिरज, कवठेमहांकाळ, जत, मंगळवेढापर्यंत. पण याच सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील महाराष्ट्र कर्नाटकच्या बाँड्रीवरती असणाऱ्या आग्रंदोगामध्ये प्यायला पाण्यासाठी वणवण होत आहे. ग्रामपंचायतच्या गावठाण हद्दीपासून आग्रंदोगावच्या हद्दीमध्ये 3 कोल्हापूर टाईपचे मोठे बंधारे आहेत, ज्यामध्ये पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांची, गावकऱ्यांची पाण्यासाठी वणवण होत आहे. यासाठी सातत्याने गेली 2 महिने आम्ही विनंती अर्ज केले, पत्र केले. त्यानंतर आम्ही उपोषणाला बसलो. उपोषणाला बसल्यानंतर प्रशासनाकडून आम्हाला एक असं मस्त पत्र मिळालं, 26 तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला पाणी देतो. पाणी त्यांनी सोडलं. पाणी आमच्यापर्यंत पोहोचतंय का नाही तोपर्यंत तिथला दरवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि आमचं पाणी बंद झालं. असं हे पाणी न पोचणं 3 वेळा झालं. आमच्या गावापासून वर असणाऱ्या गावांना 3-3 वेळा पाणी मिळालं, पण आम्हाला एकदाही पाणी न मिळाल्यामुळे आमची वणवण होत आहे. सांगली जिल्ह्यातील आग्रंदोगाव म्हणलं की सैनिकांचं गाव, हे गाव भारताच्या नकाशावरती आहे. सैनिकांच्या गावामध्ये जर सैनिकांनाच प्यायला पाणी नसेल तर या गावातील जनतेनं काय केलं? देशसेवा केली ही चुकी झाली का? देशसेवेसाठी प्राणाची आहुती दिली हे चुकी झाली का?
त्यामुळे आमची पुन्हा मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आमच्या आग्रंदोगा गावाला पाणी द्या, नाहीतर आम्हाला मरण्याची अनुमती द्या, अन्यथा कर्नाटकमध्ये जाण्याची परवानगी द्या. कर्नाटकमध्ये मोफत पाणी आहे, मोफत लाईट आहे, महिलांना मोफत प्रवास आहे. आमच्या इथे ते नसल्यामुळे शेतकरी नागरिक त्रस्त झाले आहेत. कर्नाटकच्या बाउंड्रीवरती असणारे हे आग्रंदोगाव जतमधील जसं 40 गावांनी ठराव केला तसे या आग्रंदोगाव गावाने देखील मासिक मीटिंगमध्ये ठराव केला की आम्हाला पाणी द्या, अन्यथा कर्नाटकमध्ये जाण्याची परवानगी द्या.
आता सध्या 7 तारखेला मतदान आहे, त्याबद्दल काय?
7 तारखेला मतदान आहे. आम्ही वेळोवेळी सांगत आलेलो आहे, आम्ही मतदान हा आमचा मतदानाचा अधिकार आहे जो आम्हाला राज्यघटनेनं दिलेला आहे. आपल्या ह्या लोकशाहीमध्ये मतदान हे पवित्र आहे, पण जर आमच्या मतदानाचा अधिकार फक्त हा वोटिंग पुरता होऊन 5 वर्ष जर आमच्याकडे लक्ष देत नसतील तर आमची विनंती आहे, आम्हाला जर पाणी नाही मिळालं तर आम्ही 7 तारखेला मतदानावरती बहिष्कार घालू, मतदान करणार नाही असं आपणास ठामपणे सांगतो.
आग्रंद बेळगावचा एक सामान्य नागरिक आहे. मी सामान्य नागरिक म्हणून एक समस्या आमची गावची मांडू इच्छितो. आग्रंद बेळगावमध्ये माजी सैनिकांची आणि सैनिकांची संख्या भरपूर आहे. त्याचबरोबर शेतीवर आधारित असणाऱ्या लोकांची इथं मोठ्या प्रमाणात संख्या आहे. शेतीला पाणी नाही, त्यामुळं लोकांचा भवितव्याचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठा गंभीर झालेला आहे. आणि आमच्या तासगाव कवठेमहांकाळ या मतदारसंघामध्ये खासदारही आहेत आणि आमदारही आहेत. दोन्ही तासगावचे असल्यामुळं कवठेमहांकाळ तालुक्यात काय चाललं आहे हे बघायला त्यांना वेळच नाही. आणि जेणेकरून ते अशा पद्धतीने वागणूक देतात की तुम्ही आमचं काय एक काम करा, आम्ही तुमचं तुमचं काम करू, अशा पद्धतीनं गुलामगिरीत आम्हाला ढकलण्याचं काम चालू आहे. तरी यासाठी गावाने एकत्र येऊन आंदोलन करून पाणी मिळवण्यासाठी प्रयत्न केला. त्यावेळेला आम्हाला प्रशासनानं पत्र दिलं, तुम्हाला या 26 एप्रिलपर्यंत पाणी सोडतो. पाणी सोडलं, पण इथं पोचायच्या अगोदरच बंद करण्यात आलं. त्यामुळं तिन्ही धुळगावचे बंधारे रिकामे वाळले ठणठणीत आहेत, ते भरून मिळावेत, अन्यथा आम्ही मतदानावर बहिष्कार घालू. आणि आमची मागणी जतप्रमाणे आमचं गाव कर्नाटकात समावेश करण्यासाठी आम्हाला शासनाने परवानगी द्यावी. आम्ही त्या पद्धतीने ग्रामपंचायतीला ठराव करू अशी आमची मागणी आहे. आम्हाला ताबडतोब पाणी 7 तारखेच्या अगोदर मिळावं, अन्यथा आम्ही मतदानावर बहिष्कार घालू.